सोलापूर महापालिका निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तीन मधील भाजपाचे अधिकृत उमेदवार पाटील राजू बालराज तीन अ बडगू स्वाती दत्तात्रय तीन ब चाकोते रंजिता सकलेश तीन क कोळी संजय बसप्पा तीन ड यांनी मंगळवारी सकाळी आपल्या प्रचारार्थ होम टू होम प्रचार यात्रा काढली ही प्रचार यात्रा घोंगडे वस्ती भाजी मार्केट इरप्पा दुकान परिसरातून पार पडली प्रचार यात्रे दरम्यान भाजपा उमेदवारांनी मतदारांशी थेट संवाद साधला पंधरा तारीख मतदान हो नये मला लाल मंदिर मतदान हे नये मेन रेरोड लाड कमलांपू कमी का मला अंदर गेला आर्ग्युमेंट पैसे ने ने या प्रचारास मतदार राजाचा भरघोस पाठिंबा मिळाल्याचे चित्र दिसून आले प्रसंगी सामील झालेल्या पक्षाच्या समर्थकांनी विकासाच्या विजन असणारे माहितीपत्रक वाटप केले